Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत आजचा संसारी माणूस मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मी ढकलगाडीवरून हंडा कळशी भरून पाणी आणले आणि घरात शिरले तर आई बाबा चिंताक्रांत दिसले. आई तर हताश होऊन एकटीच बडबडत बसली होती. माझे बाबा माथाडी कामगार आहेत. काल त्यांना कामच मिळाले नव्हते. काम नाही मिळाले की ते उद्विग्न होतात, सारखा हिशेब मांडत राहतात. पगार किती कमी मिळेल, कोणता खर्च करता येणार नाही, हे त्यांचे सारखे चालू असते. आज ते थोडेसे खुशीत होते. आज काम मिळेल अशी त्यांना खात्री होती. शिवाय संध्याकाळी शेटजींच्या घरी सामानाची हलहवाल करायची होती, त्याचेही पैसे मिळणार होते. पण इकडे आईची चिंता वेगळीच होती. थंडीचे दिवस, आजीला थंड पाण्याची आंघोळ सोसणार नव्हती. तिला गरम पाणी देणे आवश्यक होते, पण त्यामुळे गॅस संपण्याची भीती होती. अनुदानातले सिलेंडर संपले होते. आता जास्त पैसे देऊन सिलेंडर घ्यावा लागणार होता. पुढच्याच महिन्यात आजीचा साठावा वाढदिवस होता. तिला साडी घ्यायची बाबांची इच्छा होती, पण ते शक्यच नव्हते. आई पॅकिंगच्या कारखान्यात कामाला जाते. तिचा बसचा पास संपला होता. आमच्या घरातली रोजची सकाळ अशी काळ्या ढगांनी काळवंडून जाते. आई बाबांचा तुटपुंजा पगार एकाही महिन्यात तो पुरा पडत नाही. आम्ही दोन भावंडे, आई बाबा आणि आजी असे पाच माणसे आमचे कुटुंब. अपुऱ्या पगारामुळे आम्ही सर्वजण नेहमी त्रस्त असतो. तुम्हाला सांगते, कधी कधी गॅस घ्यायला पैसे नसले की आम्ही घरी फक्त वडापाव खाऊन राहतो. दोन हजार चोवीस साल उजाडले आहे. नवी शहरे वसवली जात आहेत, पण आम्हा गरीब संसारी माणसांच्या जीवनात अजूनही सुखाचे कवडसे येत नाहीत. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गरजा आहेत असे आम्हाला कॉलेजात शिकवतात. अन्न सुरक्षा कायदा झाला आहे, पण अगदी साधे जेवण आम्ही आमच्या घरात समाधानाने जेवलो असा दिवस आठवत नाही. माझा दादा रोज सकाळी घरोघरी पेपर टाकण्याचे काम करतो, त्यामुळे त्याच्या कॉलेजच्या खर्चाला हातभार लागतो. मी आणि आजी कपड्यांना टिकल्या लावणे, बटणे शिवणे, मणी ओवून माळा करणे असली कामे करतो. वर्तमानपत्रांपासून कागदी पिशव्या बनवूनही आम्ही दुकानांमध्ये विकतो. दिवाळीत आम्ही आकाशकंदील करून विकतो. हा मात्र आमच्या आनंदाचा काळ असतो. संक्रांतीला पतंग करून विकले तर थोडेफार पैसे मिळतात.
तुमचा विश्वास बसणार नाही तरीही सांगते, ही अशी वरकड कामे करून आम्ही हप्त्याने टी व्ही घेतला आहे. दरवर्षी परीक्षेनंतर निकाल लागतो आणि आम्ही दोन्ही भावंडे पास होतो. तो दिवस म्हणजे आमच्या घरातला दिवाळी दसरा असतो. आमच्या या निकालात आईबाबांना सुखाची स्वप्ने दिसतात. चांगले शिका, खूप शिका असे ते आम्हाला सतत सांगत असतात. ते एवढेच करू शकतात. पैसे खर्च न करता देता येण्यासारखी त्यांच्याजवळ हीच एक गोष्ट आहे. खरे सांगायचे तर या शब्दांतून ते आम्हाला सुखी व्हा असा जणू आशीर्वादच देत असतात. आमच्या वस्तीत एकूण तीस कुटुंबे आहेत. सर्वांची आयुष्ये विवंचनांनी भरलेली आहेत. सदोदित त्रासलेली, ताणाच्या भाराखाली असलेली. संध्याकाळी एकत्र आली की हास्यविनोद करून मन रमवण्याचा प्रयत्न करतात, पण कधी कधी साध्या साध्या कारणानेही हमरीतुमरीवर येतात. सुख त्यांना सदोदित हुलकावण्या देत फिरत असते. सुखाने मांडलेला लपंडाव म्हणजे संसारी माणसाचे जीवनच होय. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला खालील कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.